अकोले शहरात सध्या अकोले बस स्टँडची विकास कामे चालू असून अकोले तालुक्यातील सर्वच नागरिक हे या चालू असलेल्या विकास कामांबद्दल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं कौतुक करत आहे. एकीकडे ही विकास कामे जलद गतीनं चालू असून अकोले बस स्थानकाचं रुपडं लवकरच पालटणार आहे. मात्र ही विकास कामे होत असताना रस्त्यालगत असणाऱ्या पार्किंग लॉटमध्ये अतिक्रमणातील टाकी काढण्यासाठी मोठं घमसान काल दिसून आलंय. विकास कामाबाबत अडथळा ठरणाऱ्या अनेकांच्या टाक्या व अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. मात्र पार्किंग लॉट म्हणून राखीव असलेल्या जागेत एक खाजगी टाकी काढण्यास काल विरोध करण्यात आला. ही टाकी काढली जावी म्हणून अनेक सामाजिक कार्यकर्ते हे अग्रेसर असताना अनेक मंडळींनी ही टाकी काढली जाऊ नये म्हणून अनेकांची चोहीकडे फोन फिरवल्याचं चित्र लपून राहिलं नाही. यामुळे एकाला एक न्याय व दुसऱ्याला एक न्याय ही भावना दिसून आली. अकोले शहर सुंदर दिसून आलं पाहिजे म्हणून व्यक्त होणारी मंडळी काल मात्र गप्प दिसून आली. यामुळे अतिक्रमणे काढताना दुजाभाव केला जात असल्याची भावना नागरिक खाजगीत व्यक्त करत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.